नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना अंडा कढी दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य काय काय घेतले ते दाखवते. मी तुम्हाला आज अंडा कढी दाखवते, त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. कढीपत्ता घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे बारीक करून, एक टोमॅटो घेतले, एक कांदा घेतलेले आहे आणि ही अंडी घेतली आहेत मी. हळद घेतली, मसाला घेतलेला आहे, धना पावडर, गरम मसाला, आलं लसूणची पेस्ट आहे आणि हे वाटण आहे, गोडा मसाला आमचा आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी कांदा टाकते आणि कढीपत्ता टाकते. हे बघा, आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो आणि कांदा ना चांगला शिजवून घेणार आहे मी. हे बघा, टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ झालेले आहे. आता मी मसाले टाकते याच्यामध्ये. हे बघा, गरम मसाला आणि धना पावडर एक एक चमचा, तिखट मसाला टाकते, हळद टाकते एक चमचा आणि आलं लसूणची पेस्ट टाकते. आलं लसूण, कढीपत्ता आणि मिरची आहे त्याची पेस्ट टाकते मी. हे चांगलं मी मिक्स करून घेते. आता हे बघा, हे गोड वाटण आहे ना, हे टाकते मी. हे बघा, वाटण चांगलं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते, कारण आपल्याला अंडा कढी बनवायची आहे ना म्हणून. हे बघा, जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढं तुम्ही टाकू शकता आणि एक नंबर होते, तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीत. आता चांगली उकळी येऊन दे, नंतर मग मी याच्यामध्ये अंडी टाकते. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते, कारण वाटणामध्ये मीठ आहे आमच्या म्हणून. आता चांगली उकळी येऊन दे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये अंडी सोडते. हे बघा, अंडा कढी तयार झाली आहे. मी आता वरून कोथिंबीर घालते. हे बघा, अशा साध्या पद्धतीत तुम्ही अंडा कढी घरी बनवून बघा.
हे बघा, अंडा कढी तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.